अमरावती शहरात एकतीस जुलैच्या रात्री दोन वेगवेगळ्या ठिकाणी अज्ञात युवकांनी अपार्टमेंट येथे पार्किंग केलेल्या वाहनावर तुफान दगडफेक करून पसार झाले. लाचलुचपत प्रतिबंधक कार्यालयासमोर असलेल्या यशवंत अपार्टमेंट येथील वाहनांवर दगडफेकीचा प्रकार सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाला आहे. आता गाडगेनगर पोलीस अज्ञात युवकांचा शोध घेत आहे.
अमरावती शहरात एकतीस जुलैच्या रात्री दोन वेगवेगळ्या ठिकाणी अज्ञातांनी कारच्या काचा फोडल्याची घटना उघडकीस आली. ही घटना गाडगेनगर पोलीस स्टेशनच्या हद्दीतील तपोवन परिसरसह कॅम्प परिसरात घडली. लाचलुचपत प्रतिबंधक विभाग कार्यालयासमोर असलेल्या यशवंत अपार्टमेंट येथे पार्किंगमध्ये असलेल्या दोन चारचाकी कारवर दगड फेकून कारच्या काचा फोडण्यात आल्या. या घटनेत दोन अज्ञात युवक येथीलच सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये कैद झाले आहेत. तर दुसरीकडे तपोवन चौकात असलेल्या संस्कार लॉन समोरील गोविंद विल्ला या अपार्टमेंटमध्ये सुद्धा अज्ञातांनी पार्किंगमध्ये असलेल्या कारवर दगडफेक करून काचा फोडल्या. या दोन्ही घटना एकाच रात्रीच्या दरम्यान घडल्या. या घटनेत आता गाडगेनगर पोलिसांनी दखल घेतली असून सीसीटीव्ही कॅमेऱ्याच्या फुटेजवरून अज्ञात युवकांच्या तपासात पोलीस लागले आहे. अशीच कारफोडीची घटना याआधी सुद्धा याच पोलीस स्टेशनच्या हद्दीत तपोवन परिसरात घडली होती, हे विशेष.